Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या निर्देशानंतर महाराष्ट्रातल्या नगरपालिका निवडणुकीची प्रक्रिया ही लांबली आहे. एकवीस तारखेला म्हणजे एकवीस डिसेंबरला दोन तारखेला झालेल्या मतदानाचा निकाल लागणार आहे. त्यापूर्वी ज्या वार्डांमध्ये किंवा ज्या नगरपालिकांच्या मतदानाला स्थगिती मिळाली आहे त्या उरलेल्या तेवीस ते चोवीस नगरपालिका निवडणुकीसाठीचं मतदान हे वीस डिसेंबरला पार पडेल आणि त्यानंतर काल झालेलं मतदान, वीस तारखेचं मतदान, या सगळ्यांचा निकाल एकवीस डिसेंबरला लागेल. पण महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका लांबल्या त्याचा फायदा नेमका कोणत्या राजकीय पक्षाला होईल हा सवाल आता उपस्थित केला जातोय. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शिवसेना विरुद्ध विरुद्ध भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडे झाल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी हाणामारी सुद्धा झाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटामध्ये सुद्धा हाणामारी झालेल्या होत्या. विरोधी पक्ष सुद्धा या लढाईमध्ये या लढाईमध्ये कुठे होता हा प्रश्न होता. पण या निमित्ताने एकवीस डिसेंबर पर्यंत जर मतदान प्रक्रिया किंवा निवडणूक प्रक्रिया ही जाणार असेल तर त्याचा फायदा कुणाला होईल याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायची आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर महाराष्ट्रामध्ये साधारण आपण जर या निवडणुकीचं जर गणित बघितलं तर ही लढाई साधारण शिवसेना विरुद्ध भारतीय जनता पार्टीमध्ये होती आणि संपूर्ण विरोधी पक्ष हा या निवडणुकीमधून गायब असल्याची चर्चा झाली. कारण एकीकडे अजित पवार, devendra fadnavis किंवा eknath shinde हे सातत्याने सभा घेत होते, त्यावेळेला त्या तुलनेत शरद पवार, उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसच्या नेत्यांच्या सभा होत नव्हत्या. म्हणूनच निवडणूक जिंकण्यासाठी ही चुरस जी आहे किंवा एक प्रकारची लढाई आहे ही शिवसेना विरुद्ध भाजपात होती आणि काही प्रमाणात सुद्धा राष्ट्रवादीची सुद्धा होती. त्यामुळं या तीन पक्षांमधली लढाई दिसली. पण अर्थात निकाल काय येईल, कसा येईल त्याबद्दल सुद्धा अनेक अंदाज आखाडे वर्तवले जातात. पण हाच प्रश्न आम्ही विदर्भातले ज्येष्ठ पत्रकार विकास वैद्य यांना विचारला, त्यावेळेस त्यांचं उत्तर असं होतं की काही लोक सांगतात की यामध्ये भारतीय जनता पार्टीची रणनीती आहे. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपकडून निवडणुकीची तयारी सुरू होती. बडे नेते या पक्षाची या निवडणुकीची बांधणी करत होते, पक्षाची बांधणी करत होते. आता काही ठिकाणी निवडणूक प्रलंबित असल्यामुळं भाजपला तयारीसाठी अधिक वेळ मिळाला आहे, म्हणून निवडणूक प्रक्रिया लांबल्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होण्याची शक्यता अधिक आहे. दुसरीकडे आपल्याला सर्वत्र लढावं लागणार याचा शिवसेनेला अंदाज आला आणि त्यांनी युतीच्या बैठकाच्या आधीच एबी फॉर्म वाटून टाकलेले होते. जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी देत तयारीसाठी दोन्ही पक्षांनी ताकद लावली. त्यामुळं अधिकचा जो वेळ मिळतोय तो सत्ताधारी पक्ष म्हणजे भारतीय जनता पार्टी वापरून घेऊ शकतो. विकास वैद्य यांचं स्पष्ट म्हणणं आहे की हा जो उरलेला वेळ आहे या वेळेचा फायदा भारतीय जनता पार्टीला इतर सहकारी दोन घटक पक्षांपेक्षा सुद्धा सुद्धा जास्त होऊ शकतो. कारण भाजपने नगरपालिका निवडणुकीची तयारी ही या काय अनेक दिवसांपासून सुरू केलेली होती. भाजपचे स्टार प्रचारक असतील किंवा भाजपचे राज्यातले मुख्य नेते असतील ते या निवडणुकीची तयारी करत होते आणि तुलनेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोन भाजपच्या मागे होते, म्हणजे त्यांच्या तयारीमध्ये कुठेतरी ते कमी पडले असं सुद्धा ते सुचवू पाहतायत. पण जो उरलेला वेळ आहे वीस डिसेंबर डिसेंबरपर्यंतचा, त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल उरलेल्या तेवीस ते चोवीस नगरपालिका निवडणुकीमध्ये. हाच प्रश्न आम्ही ज्यावेळेला लोकमतचे पुणे निवासी संपादक संजय आवटे यांच्याकडे घेऊन गेलो तर त्यावेळेला ते म्हणतात, बळ, रिसोर्सेस, संघटन आणि ताकद जास्त असल्यामुळं याचा सर्वात जास्त फायदा भाजपला होणार आहे. ही सगळी प्रक्रिया भाजप युटिलाइज करेल. तुलनेत राष्ट्रवादी किंवा शिवसेनेची ताकद ही मर्यादित आहे. जो वेळ मिळाला आहे त्या स्थितीचा फायदा घेण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतायत असं सध्या दिसत नाहीये. दोन मुद्दे यांचे सुद्धा महत्वाचे आहे, कारण विरोधी पक्षाला सुद्धा हा वेळ मिळाला आहे. केवळ सत्ताधारी पक्षाला किंवा सत्ताधारी पक्ष नेत्यांना मिळणार नाहीये, तो विरोधातल्या महाविकास आघाडी सुद्धा आघाडीला सुद्धा मिळेल. पण हा जो वेळ आहे वीस तारखेपर्यंतचा तो युटिलाइज करण्यात विरोधी पक्ष प्रयत्न करतात का, तर त्याबद्दल म्हणतात तसं सध्या दिसत नाहीये. पण शिवसेना आणि राष्ट्रवादीची ताकद ही मर्यादित आहे, ज्या पद्धतीने विकास वैद्य सांगतायत तसंच काहीसा अंदाज हा संजय आवटे यांचा सुद्धा आहे. कारण बळ, रिसोर्सेस, संघटन आणि ताकद हे चार मुद्दे त्यांनी महत्वाचे घेतले आणि या मुद्द्यांच्या आधारावरती भारतीय जनता पार्टी ही या निवडणुकीमध्ये उरलेला वेळ हा जास्त युटिलाइज करू शकते. पण या निमित्तानं काही प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत. म्हणजे मी तुम्हाला कुणाला फायदा होईल हे मुद्दे दाखवले आणि ज्या ज्येष्ठ पत्रकारांची जी निरीक्षण आहे ती सुद्धा तुम्हाला वाचून दाखवली. पण मतदान बाकी असताना निकाल कसा काय लावू लावला जाऊ शकतो, हा जो नागपूर खंडपीठाचा पहिलाच सवाल होता निवडणूक आयोगाला. या प्रश्नाचा निवडणूक आयोगाने विचार केलाय की नाही? म्हणजे निवडणूक प्रक्रिया लांबलेली आहे, कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल हे याच्याबद्दल चर्चा होईलच, पण निवडणूक आयोगाच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये सुद्धा किंवा त्यांनी जी निवडणुकीचे कार्यक्रम जाहीर केले त्यानंतर जे काय युटर्न वगैरे घेतले त्याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. मग जर दोन तारखेला मतदान होतं तर त्याच्या आधी ज्या ज्या पद्धतीने वार्डामधल्या निवडणुका असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणुका असतील त्या तिथे स्थगिती देण्यात आला, तर निवडणूक आयोगाला अंदाज नव्हता का की कोर्ट अशा पद्धतीने सुद्धा निकाल देऊ शकतं, किंवा आपण जी प्रक्रिया राबवतो आहे त्याचे दोनदा निकाल लावावे लागतील याचा अंदाज निवडणूक आयोगाला आला नाही का? कुठलीही निवडणूक ही एकदा जाहीर करायची असती तर त्यावेळेला संपूर्ण राज्यामधलं चित्र, तिथली यंत्रणा, तिथली व्यवस्था, निकाल कधी लागेल, मतदान कधी होईल, या सगळ्यांचा आढावा घ्यावा लागतो. म्हणून आता प्रश्न आणि उपस्थित होतोय की राज्य निवडणूक आयोग निवडणुका घ्यायला विसरलाय का? यापूर्वी निवडणूक आयोग अनेक अनेकदा निवडणुका घ्यायचं, मग ते ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत, पण अशी गडबड कुठेही झालेली नव्हती. हाच प्रश्न राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा उपस्थित केलेला होता की मी मी अशी निवडणूक पहिल्यांदाच बघतोय की अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी घडतायत, पण निवडणुका पुढे ढकलल्या जाईल हे निवडणूक आयोगाच्या लक्षात आलं नाही का? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न केवळ विरोधी पक्षच नाही तर सत्ताधारी पक्ष सुद्धा उपस्थित करतायत. अपील सुनावण्या या ज्या होणार होत्या किंवा ज्या मतदानाच्या काही तासांपूर्वी घेतल्या घेतल्या गेल्या त्या पूर्वी संपवता आल्या नाही का, हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने आहे. त्यामुळं नागपूर खंडपीठाने जी स्थगिती देऊन एक प्रकारे निकाल एकवीस तारखेला देण्याचे जे निर्देश दिले त्यानंतर सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने सुद्धा निवडणूक आयोगाला अक्षरशः झापलेला आहे. अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केलेले आहेत. तुमची जी कार्यक्षमता कार्यपद्धती जी आहे ती एक प्रकारे संविधानाला असुर अनुसरून दिसत नाहीये किंवा त्यामध्ये अनेक लॅप्सेस आहेत असं सुद्धा कोर्टाने निरीक्षण नोंदवलेलं आहे. पण या निमित्ताने राजकीय प्रश्न सुद्धा आहेत की हा उरलेल्या वेळेचा फायदा कोणाकोणाला होईल. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावरती काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.